नमस्कार मंडळी, गावका या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. मंडळी, आज आहे आपल्या गावामध्ये सत्यनारायणाची महापूजा. तर आपल्या गावामध्ये कशा प्रकारे सत्यनारायणाची महापूजा असते आणि त्यानंतरचा कार्यक्रम कोणत्या प्रकारचा असतो हे तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मी दाखवणार आहे. सो व्हिडिओ पूर्ण बघा आणि कशी वाटते ती कमेंट करून नक्की सांगा. मंडळी, आता आपण आपल्या जी पूजा आहे त्या ठिकाणी आलो आहोत. तर तुम्हाला मी दाखवतो पूजा कोणत्या ठिकाणी आहे आणि ते तयारी वगैरे कशी केलेली आहे ती. थोडंसं गाण्याचा आवाज असल्यामुळे आपण जे ऑडिओ आहे ते पुढची म्यूट करणार आहोत. सो व्हिडिओ पूर्ण बघा.
म्हणजे आपण ज्या ठिकाणी आलो आहोत ते ठिकाण आहे मावळते बंडेवाडे बेनी खुर्द. इथे आज त्यांच्या वाडीची पूजा आहे. पूजा वगैरे सर्व संपूर्ण झालेले आहे. आता याच ठिकाणी संध्याकाळी महिलांचा हळदी कुंकवाचा कार्यक्रम सुद्धा आहे. आता सर्वजण पूजा आटपून महाप्रसादाच्या तयारीला लागले आहेत. इथे गावातील काही म्हणजे ढोल ताशे घेऊन वाजवत आहेत. थोड्याच वेळात आता महाप्रसादाला सुरुवात होईल.
म्हणजे या ठिकाणी इथं जेवणाची सोय केलेली आहे, जेवण तयार केलेलं आहे आणि आता इकडे जेवण वाढत आहेत सर्वांना. ते झाडतात, पत्रावळे वगैरे तयार झालेत वाढपी. इथे घरगुती जेवण तयार केलं, त्यांच्या वाडीतील लोकांनी तयारी केली सर्व.
म्हणजे आता महाप्रसादाला सुरुवात झाली. सर्वजण पंक्तीमध्ये बसलेत आणि पत्रावलीमध्ये एक एक पदार्थ वाढायला सुरुवात झाली. गावच्या ठिकाणी असं पंक्तीमध्ये जेवायला एक वेगळीच मजा येते. आम्ही सुद्धा जेवायला बसलोय, तुम्ही सुद्धा या.
म्हणजे या ठिकाणी पूजा आहे आणि आता जेवणाची सुरुवात आहे, पंक्त्या लागत आहेत. आम्ही जेवण झालो आहे, तर बाकीचे जे लोक आहेत राहिलेले ते जेवत आहेत. आणि इथे शेजारीच माझ्या मित्राचं घर आहे, तो मुंबईला असतो. ते बारावीपर्यंत माझ्यासोबत होता. आत्ता बारावी झाल्यानंतर कॉलेजसाठी तो मुंबईला गेला, आता आला आहे पूजेसाठी. यांच्या इथे सुद्धा गोंधळ आहे. असं गावामध्ये बरेचसे छोटे मोठे कार्यक्रम आहेत.
म्हणजे आपण आता घरी निघालो आहे. मित्राशी थोडंफार गप्पा मारल्या आणि गप्पा मारून आता आपण घरी चाललो आहे. तर म्हणजे आता याच ठिकाणी स- रात्री नमनसुद्धा आहे आणि आपल्या खे- खेरवशेमध्ये सुद्धा मांडावरती आज अ, पूजा आहे, या ठिकाणी सुद्धा नमन आहे. तसेच आपल्या गावामध्ये बरेचसे आता कार्यक्रम सुरू झाले आहेत. आता गोंधळ आहे, त्याच्यानंतर अ, गणपतीच्या मागी गणपतीच्या मंदिरामध्ये बागी गणेशोत्सव ते सुद्धा आहे. तिथे डोंगरीबाईची पूजा आहे निवदेकरवाडीमध्ये. परत अ, आपल्या गुढीपाडव्या दिवशी साईनाथांच्या मंदिरामध्ये सुद्धा कार्यक्रम असतो. असे बरेचसे कार्यक्रम आता आपल्या कोकणामध्ये म्हणजे आपल्या गावामध्ये सुरू झालेत. तर त्याची छोटे छोटे व्हिडिओ मी तुम्हाला अपलोड करत जाईनच. आता मी चाललो आहे घरी. संध्याकाळी तुम्हाला व्हिडिओ दाखवली असती म्हणजे नमनाची वगैरे, पण मी कामाला जाणार नसल्यामुळे त्यामुळे तुम्हाला ती व्हिडिओ दाखवता येणार नाही. आणि आजची व्हिडिओसुद्धा छोटीशी झाली, म्हणजे जास्त करता आली नाही, कारण मी अ, यायला थोडंसं मला जरा उशीर झाला त्यामुळं. सो व्हिडिओ पूर्ण बघितला असेलच तुम्ही, तर अ, धन्यवाद आणि आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.